केंद्र सरकारच्या अनेक योजनांमुळे ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल होत आहेत. वर्धा जिल्ह्यातल्या बोरगाव इथं राहणाऱ्या गजानन सपकाळ यांचंही पक्क्या घराचं स्वप्न साकार झालं ते प्रधानमंत्री आवास योजनेमुळे. पाहूया एका स्वप्नपूर्तीची ही कहाणी.
वर्धा जिल्ह्यातल्या बोरगाव मेघे इथं राहत असलेले हे आहेत गजानन सपकाळ. मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. उत्पन्नाचं दुसरं कुठलंही साधन उपलब्ध नाही. कधी मजुरी लागली तर कामाला जायचं, नाहीतर घरीच. त्यांचं जुनं घर मातीचं कौलारू होतं. भिंती पडायला आलेल्या, पावसामुळे ठिकठिकाणी खचलेल्या. पावसाळ्यामध्ये पाऊस आल्यानंतर संपूर्ण घरात पाणी गळायचं. कुटुंबाला रात्री झोपायला कोरडी जागाही नसायची. पावसाळा संपला की त्यांची पत्नी आशा सपकाळ मातीनं भिंती सारवून घ्यायची. गरिबीमुळे पक्कं घर तयार करणं त्यांना शक्य नव्हतं. पण दोन हजार वीस सालामध्ये त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळाला आणि त्यांचं हक्काचं पक्कं घर बांधलं गेलं.
घरकुल मला तीन एक वर्ष झाले भेटलं आहे, घर बांधलं आहे. माझं घर पहिले मातीचं होतं, कौलाचं होतं. बहुत पाणी येत होतं, तर पाणी बहुत गळत होतं, म्हणून आम्हाला लाभ भेटला आहे.
आमची परिस्थिती अशी होती, पूर्ण भिंती अशी भुरभुरभुर खसायच्या आणि पाणी गळायचं. पाणी पाणी गळलं का भांडे लावायचे, पाण्या घरामध्ये पाणी साचायचं, पूर्ण असे पोपडे निघायचे. मग शेणामातीनं गरगटा करायचा. प आमच्या इथं नाही का सर, पूर्ण असं पाणी साचून राहायचं. आता हे चांगलं झाल्यामुळे आम्हाला काही त्रास होत नाही.
विकसित भारत संकल्प यात्रेला भेट देऊन त्यांनी केंद्र सरकारचे त्याबद्दल आवर्जून आभार व्यक्त केलेत. उज्ज्वला घोडे, दूरदर्शन बातम्यांसाठी, वर्धा.